आई
हा
बघता आले बघता आले आपले हा या सभेचं सोडून मोकळी राय
बघता हा मग एकदा तिथे पेशंट येऊन जाऊ दे मग आपण मस्त खाय प्यायला तयारी करू तेवढे दोन पैसे भेटतील
हा. अहो त्यांनी बोकुड आणला आपल्याला आपल्या इंटिबरी आयला बळी द्यायला
मग चांगले ना संध्याकाळी पार्टी होईल आपली.
आज हा आज दसरा आहे मग त्यांनी बोकुड बिकुड आणला आपल्याला बळी द्यायला
दसरा. बरं जाऊ दे ते पेशंट येऊन गेले का आपली संध्याकाळची नाईन्टीची तयारी कर हा.
हा. हो नाईन्टीची तयारी करा आपण बागच्या कोणी घेऊ ना त्यांच्याकडून ना आपण त्यांची दाक्षिणा घेऊ
हा त्याच्याकडून टप आपण काय करू टपरा घेऊन ठेवू टपरा म्हणजे पैसे घेऊन ठेवू आणि मग ते
हा हा. बर बर मग? आपण त्यांना आहे ना असं करू थोडस बघत चांगल्या घरचे आणि थोडेसे आपण पैसे उकळून घेऊ ना हा फक्त तू त्यांना आहे ना व्यवस्थित व्यवस्थित काहीतरी सांग म्हणजे कसं आहे त्यांच्या मनात भरला असं तरी काहीतरी सांगत राह हा देवी दिसू राहिली पहा आता आता खरी चांगली देवी दिसायला लागली हा हं.
हा खरंच ना हा. हा हा. दिसू राहिले ना देवी हा. हा फक्त आहे ना तू एवढे ध्यान ठेवी माकडून काही चुका व्हायला लागलं ना तर सावरून घेत जाय हा
हा हा मी सांगतो हा बर का तू ना त्यांच्यावरून हात फिरो छेडी उतरो एखादी चांगली छेडी आणू काय मग बर बर मी घेऊन होतो हा पार्टी होईल त्यांच्याकडे बोकड त्यांनी बोकड पण आणून मी पाहिलाय हा आपण मग संध्याकाळी ना आपलं काम होईल आणि पैसे मागून घेऊ.
हा छेडी आण आणि त्याला घेऊन ये पहिले इकडे बस. म्हणजे आपली संध्याकाळची पार्टी फिक्स हा हा. चल.
आपल्याला नाईन्टी सुटली पाहिजे ना पाहू मग त्यांना सांगलं देवी देवीचं खाद्य हे असं असं आहे हा तू मागायचं हा हा बरं बरं मी ना त्यांना घेऊन येतो
हा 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 मागल ना घेऊन ये. हा ये पटकन घेऊन चल मी तयारीत राहते घेऊ का वारं मग
हा वारा घेत हवा घे लगेच पटापट हा बर.
हा तू बोलव तसं पर्यंत
चला
बोल हिंड फिराई की जय
चला
हलते का आता
आले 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 आपले बघत आले आपले ब आले आले बघत आले चला चला ओ चला परत आवाज आले निघून आ- हवा फक्त बाबा अर्धा तासच राहते आईची हवा लय आले हा.
आले का घेऊन ये आण पटकन.
ए चपला काढ काय आई
हवा लय आले
हा हा हा
बाबा तो लेणं हो पाय पडू दे थांब.
बोल हिंड फिराई की जय लेकरा तू लेणं तर लय मोठं आणलं हं.
ठीक आहे बाबू हा. हा मग आता म्हटलं कसं आहे बारीक आणलं तर तर गागा त्या मापात आहे का पाहून घे
हं. मापात बसणार नाही रे मध्येच जाड झालंय
नाही अरे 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 अरे. बरं पुढच्या टावाला आली चांगलं सुधरून
थोडस गाजूक लांबल्याचं आणायला पाहिजे होत
अरे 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 तरी बायकोला म्हणलं तर थोडं मोठं घेऊ का
जाऊ दे आता यानेच बागून घेते
बर बर चालेल
तुम्ही अजून काय आणलं काय काय आणलं सांगा बोकुड बिकुड नाही नाही ब- बोकुड लागन नाही नाही तसं तुम्हाला गुण पडणार नाही आई
नाही काय नाही एवढंच लेणं लागत होतं. नाही नाही.
हा
तसा गुण देऊ नको यांना आम- पहिलं बोकुड कापायला आज विजयदशमी आहे
आई हा कोण ठेवलाय तो हा?
माझा लाडका शिष्य आहे तो
का आला
नाही नाही
सांभाळायला नाही तुम्ही काही आणलं तर तो सांभाळून ठेवितो हा.
बोकडे खायला मग अच्छा हा हा. बरं आई मा सवाल एक आहे हे बघ आमचे पोरं काय बंद होती नाही व्हायचे सगळे दवाखान्यात केला सगळं केलं आणि तिलाही ब्या वाटत ऑपरेशन करायला
हा हा. हा हा. तू दमच मारीत नसतील तर कश काय बंद होते
आता आई तू सांग आता मला तुला दमच निघत नाही तुला माहिती आहे हा?
तू पहिले येऊन गेला होता निड
हा एकदा आलतो तो आजरी मध्ये हा.
पाय बरं मग माझा गुण पाय तुला पोरं होत नव्हते
ते पंचवीस झाले
कसे चटा चटा व्हायला लागले
अहो सहा सहा महिन्यात बाई तयार लगेच
ती बायको नक्की बाई आहे का बकरी आहे हा?
नाही नाही बाईच आहे हा. ते काय तुमच्या जवळच बसले
सहा महिन्यात कशा होते तुला पोरं
वर्षाला होत्या हो
आई तेवढे पोरं बंद कर माई बर थांबतीस ना आता वळती
ऑपरेशन बिपरेशन करून टाकायचं
भ्या वाटते मला ऑपरेशनच
मग तुला काय होत रे
मा- आता मा करू का
मग तो कधी उठून बसत
आई आई मा आई
हा मग आता काय करते?
हा
त्यांना मार्ग दे काय काय लागत आपल्याला म्हणजे मग ते पोरं बंद होतील
एक काम कर
हा.
हा.
एक चार पायाचा आण
कोणला हा तुला
हा.
मला चार पायाची घेऊन ये आणि मग मग नंतर आपली चपटी घेऊन ये दोन हा तुला माहिती आहे ना आईचं काय काय लेणार आई हिंडत हिंडत एवढं लांबून येते तुमच्यासाठी मग तुम्ही तेवढा नाही करू शकत का
बर बर. तुला हा आईला हा हा. हो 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 बरोबर करू करू
भक्तांचं एवढं रक्षण करीत एवढी आई वनवास काढीत येते येते भक्तांनी तेवढं पूर्ण करायला नको काय
बरं जाऊ दे तू चार पायाचं घेऊन ये ती समस्या बंद करून टाकी दे हा उठणारच नाही
मग. डायरेक्ट म्हणजे मावाला बंद करते का बा बायकोच ए आई असं नको करू ना अरे मला लय दिवस जगायचे तो आताच बंद केल्या मावाला कसं व्हायचं हा आई हसते काय नाही याच्यात
मधून हिंडपिरी आई हसती तुम्ही अशा समस्या घेऊन येत्या माग तुम्हाला पोरं होत नव्हते आता देव द्यायला लागला तर नाही म्हणत्या हा
हम्म. हा हो हो
पण आई आई आता बास ना आम्हाला पंचवीस झाले
नाही आम्ही नाही म्हणलं नाही ना
हं.
अहो या बा काही मोरी मध्ये झोपत हो काय सांग दोन चार तर मा बोकांडी
दोन वर्ष घर नाही आम्हाला राहायला हा
हं.
आणि हिच्या सात आठ बोकांडी काय सांगायचं गोदाड्या वाटायला जाईल हा दोघायला ठीक ठीक ठीक
आम्हाला रात्रीची एक तर जागा नाही आम्हाला
ते माझ्याकडं ना फक्त पोरं चालू करायचं होत बंद करायचं होत नाही
हा बर. आई आता एक कर ना मग मला तो आई ठेवून घे आणि मा बायकोला घरी काढून देऊ म्हणजे आमचे पोरं बंद होतील हा मग
हा राहून जाय राहून जाय हा बेटा
हो
हा.
आजपासून हा आपला शिष्य हा.
ठीक आहे चालन चालन काम धाम
बोल हिंडपिरा आई की
की जय.
हो इकडं काला राहता तुम्ही आणि ते ते एवढं काढून ठेवले ते कोण सांभाळणार आहे तिकडं नाही नाही ए आई त्यांना नको ठेवून घेऊ एवढं मी चालले
मग आता माझं सांभाळ तुला लय आग होती ना
मग तुला अजून पुढे पोरं होतीन एवढं सैन करशील का तू
हा मी तर काय दम काढायचं तुला माहिती आहे ना
आपण ती जनपट कोण सांभाळेल एवढे पण म्हणजे मी एवढं सांभाळू का ते
आता सांभाळला तू इकडे तिकडे होत नव्हते हा नीट बरं ऐकायला तर तिला बसा बस दिली आपल्याला
होत नव्हते मग झाले ना बास ना आता मग तुम्ही म्हणजे पोरं काढायसाठी थांबले ना आता आईपाशी येऊन बसले
मग आता आय इड पेर आयला लागल ना काही पोर
काय म्ह- म्हणजे इंड फिरायला पोरवासाठी थांबणार आहे का तुम्ही अहो, आहे ना त्यांचे शिष्य इड
नाही नाही सेवा करायला ते काच्या हात लावायचं त्यांना
पहा आई काय बोलत आहे
तो माझा शिष्य म्हणून राहीन इड मग तुला पोरं बंदच करायचे मग
हा मग हम्म.
हा हा
आता तो इड राहिल्याशिवाय बंद होणार नाही नाही तर त्याचं सारखं खटखट खटखट होत राहील हं, हं, हं.
हा ना म्हणजे त्याला त्याला इड ठेवून घे आणि ते जनपाट मी सांभाळू का इड उठा
अरे जाय ना तू आता आई पाहिली का बाय बायको काय म्हणून राहिली
पण मी नाही जाणार का मी वाटलं तर अजून चार पोरं होऊन देईल पण चला तुम्ही घरी मी इड इड तुम्हाला ठेवून घरी कोण
आई.
जाऊ दे झाली राजी खुशी जाय हं,
स्वतःची
जाऊ दे आई जातो बरं दे वो देच हा?
हं, हं. होऊ दे आता आता काय तू दम खाऊच नको
हा. नाही नाही खालती जाय परत आहे ना खालती जाय परत मी दमच नाही खाणार हा.
हं. हं, हं, हं.
चला
एका एकी सुरू होऊन जायचं कायला भांडायला जर पुढं तुमच्या दोघांचे भांडणं व्हायला लागले ती म्हणली पोरं क- असं करते आणि तसं करते तूच म्हणली म्हणा हा होऊ द्या मी तर ठेवून घेत होते तुला
जाऊ दे म्हणजे मला कुठे हा हा हा. हम्म. हा वाव द्या वाव द्या
पण आई काहीतरी दे ना लिंबू बिंबू भारून झालं तर झाले बंद
इड लिंबू
अंगारात येईल म्हणजे
मग हा
करून पाहते एवढ्यांदा बंद झाले तर झाले पण बाहेर सांगू नको मी बंद केले म्हणून नाही तर ज्याला व्हायचे ना ते येणार नाही माझ्याकडं हा.
नाही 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 मी आई कोणाला सांगणार नाही फक्त माय बंद करून टाक पोर.
हा हा पाचशे एक रुपये द्या टाक तू
हा द्या हो पाचशे
पण माव नका काय करू बरं का मा चालू राहू द्या तिचं करा बंद
हा तू चालूच राहशील. हा.
हा, तुमचं चालू
म्हणजे मला काय हा?
हा हा
चालूच आहे तुमचं पाचशे एक रुपये द्या
हा पण मा बंद नको करायला बरं का
हा हा
हा ठेव
मला दम निघत नाही तुला माहिती आहे ना
हा
आईला पाचशे एक रुपये द्या.
हा देतो देतो आवर कर आई आई
बोल इंडपिरे आई की
ठीक आहे मा
दरे
मावाने थांबवलं का
हा
मग तो दोघंही मारले बा आम्हाला
नाही ना तो मन असलं ना तर चालू बशीन तू हा
हा. अच्छा अच्छा हा आठ दिवसा पंधरा दिवसाला हा हा नाही नाही मग ती कंबराला जाम होतो पण ती दम काढीत नाही अशी का मग ते काय सांगायचं
हा असं रोज रोज चालू नका हो हा हा हा. काही अंगारा बिंगारा दे भस्म द्यावा लागल ना द्यायला
तो आहे ना माणसा का पाहत तर बायकोच पाहते नुसतं बामटोने तो
ते आई काहीतरी
मग आता पाहू राहिला ते बायकोनी एवढे पोरं काढले हा मग
शिष्य हा? हा
फॅक्टरी जोरात चालू आहे हा?
बरीचशी शिकवला तो आहे.
हं. धर हा अंगारा या जर याच जर उठायला लागलं तर चोळून द्यायचं त्याला
आता हे काय डोळ
काय
अंगाला
अंगारा त्याच्या
कुठं
अंगाला अंगाला
डोक्याला हा
डोक्याला हा हा डोकं
डोकं उठायला लागलं
हा त्याच जर जास्त सुटलं तर लावायचा तो हा बंद होती
चालेल चालेल हा होतील ना बंद मग बर बर
घ्या आई राजा आता.
आई ठीक आहे.
जय
आ- आई दर्शन दे मला एकदा पावलं मला आहे
हा
दर्शन द्या आईला
ना का दर्शन घेऊ दे आईचं
हा दर्शन घ्या पण पाचशे एक रुपये टाक पहिले आणि चार पायाचं बोकडं आणलं ना तू कुठे
ऐ, उठ ना आता कवर दर्शन घेते आता कवर मग तास झाला तवर आईचं दर्शन आई पाहू दे.
अगं पाया पडत होतो तू पड ना पड पड.
पडली का
चला बोला हिंडफिरे आई की जय
या बाबाचे नको पडू. या रांगोळ या रांगोळ केली का नाही केली?
नाही नाही माझ्या नाही माझ्या नाही
हम्म.
येऊ का आई चल गे चल चपला कुठे?
हा
घ्या आई आता
बस तू खाली बरं मी काय म्हणते त्यांनी पाचशे एक दिले का दिले ना तुझ्याजवळ हा तर आता एक काम करते मी आता ना केस बिस बांधिते त्याने बोकड्या आणला का नाही आणला
हं. हा दिले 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 हो हो दिले दिले बर हं. बर ज्यांनी बोकडे आणलाय ना आणले आणले हं, हं.
आणले का बरं खाटकाकडे ने कापून आण तेवढा हा मी आता मसाल्याची वाटायची तयारी बियारी करते हा मसाला बिसाला काढून ठेवते तवर भाकरी थापून ठेवते मस्त दोन चार बास होतील ना
कापून बर करते हा बर हा मी काय कर हा बाज झाले बाज झाले आपले काही दोघंच जण आहे ना अजून काय एखादे नाही, तो तो- तो आला तर येईल तो येईल येईल येतो येईल हम्म.
तो याडा पिण्या बिण्या नाही यायचं ना खायला? हा. मग मस्त ना आता आपण काय करू तू आण हे करून कापून बिपून आण हा.
कापून बिपून आणतो मस्तपैकी खाट कापून व्यवस्थित बनवून आणतो येताना एखादा खांबा बिंबा आणू का
हा. हा एक काम कर इंग्लिश आण आज.
हम्म. इंग्लिश आणू का
हा ते पैसे बी आहे काही तुझ्याकडे दिले मी कालचे हा.
हा पैसे बी हा मी नाही नाही येताना आणले मी थोडा साहेब हा
आणि हा त्यांनी आणला हा वाटत हा ओसी ब्ल्यू आहे ना हा.
हा त्यांनी आणला होता हा ते ओ हा ओसी मी हम्म.
मी काय म्हणते इकडे तिकडे पाहून घे मी कपडे बिपडे बदलून म्हणजे रेडी राहते लोकांना कळायला नाही पाहिजे काय ये नाटक करत्या खायसाठी करीत्या हा
मी- हं. नाही नाही मी बी नाही नाही मी मी बी माझा ड्रेस उतरून येतो तो बोकड घेतो गोणीत घालितो पटकन दिवशी कापून आणतो नाही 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 कस काय मग आपला धंदा पाणी आपलं पोट पाणी बंद होऊन जाईल ना गावात सामान नाही हा, ते ते जाऊ द्या.
हा आण. आणि गावात माहिती नको होऊन देऊ आई खाती म्हणून. हा. मग तुला तर माहिती ना आपल्या काय अंगात येतं का हे हे अशा अंगात यायचे काम काय हा
या या ये तुला आणि मलाच माहिती आहे. म्हणजे कोणाला माहिती आहे असं करू आता मी कापून बिपून आज संध्याकाळी मस्तपैकी चंगळ करू इथं
हा. आपल्या खाय प्यायसाठी आहे मस्त पैकी दणकन मटण खाऊ हम्म, मस्त दोन चार पॅक मी मारिते दोन चार तू मार आणि पिण्याला बोलून आण मस्त पैकी.
मस्तपैकी तराट जेवण मस्त पिऊ खाऊ. पण भांडण करू नको नाही तर मग काय करते तुला भांडण करते प्याल्यावर
नाही नाही भांडण बिंडण कधी केलं रे
मग त्या दिवशी काय मला कसं कसं बार गच्ची धरून धरून बाहेर ओढलं तो
मग पत्त्या पत्त्याचा डाव मी जिंकले होते
अरे मग तू जिंकली पण मी मग तुला म्हणलं त्याच्यातले थोडे ते आपल्याला क्वार्टर आणायचं तू दिले का मला तू दिलेच नाही आ, तुझा झाला ना मला पण मग, आ, तू करते मला आपल्या जा चला मी बी जातो हा मी बी ते करतो
पण फायदा तर मी एवढं करीत एवढं करीते मी कोणासाठी करीते तुमच्यासाठीच करीते ना खायला चल हा. चल बाई मी घेते आता दोन चार भाकरी थापून हा घे हे काय देवीच हा अय काही पैसे उरले ना त्याच्यात नाईन्टी बिंटी होत असं देशीची तर देशी घेऊन ये उद्याच्याला
मी कपडे बिपडे बदलतो आता हा लगेच आणि हा? हा हा बर बर हा पिण्या येणार ना बर बर बर.
हा चल घेते बाई मसाला बिसाला वाटून आता टाकीते दोन चार भाकरी येईन तो बी आता मस्त संध्याकाळी पत्त्याचा डाव रंग ना मस्त नाईन्टी बिंटी होईन मस्त.